मंडळी, एक्कावन्न तोळ सोनं, फॉर्च्युनर गाडी, थाटामाटातलं लग्न, सोन्या चांदीची भांडी, हातातली अंगठी, लाख दीड लाख रुपयाचं घड्याळ आणि अशा असंख्य गोष्टी. ही सगळी यादी आहे मुलीच्या बापाला मुलाकडच्या लोकांनी मागितलेल्या वस्तूंची यादी. आता मुलीच्या बापानं काय केलं तर आपली मुलगी सुखात राहावी, आनंदात राहावी, तिला त्रास होऊ नये म्हणून ह्यातल्या बहुतांश गोष्टी मान्य केल्या, दिल्या. पण तरी सुद्धा सासरकडच्यांची हाव मिटत नव्हती आणि या हवेपोटी, या हव्यासापोटी ते मुलीला त्रास देऊ लागले, मुलीला टॉर्चर करू लागले. मुलीनं शेवटी रॅट पॉयझन पिऊन जीव सुद्धा द्यायचा प्रयत्न केला, पण तरी सुद्धा मुलीच्या आईवडिलांनी तिची समजूत काढली की बाई आपली मुलीची बाजू आहे, आपण त्या लोकांची बरोबरी करू शकत नाही, म्हणून परत तिला नांदायला सासरी पाठवली. आणि ह्या सगळ्याच्या अंती प्राप्त काय झालं, निष्पन्न काय झालं तर या मुलीचा जीव गेला, मुलीनं गळफास घेतला आणि आत्महत्या केली. पण म्हणजे ही आत्महत्या नाहीये, हा कोल्ड ब्लडेड murder आहे. ह्या सगळ्याच्या अंती प्राप्त काय झालं तर एका लेकीचा जीव गेला, एका बापाच्या काळजाचा तुकडा गेला आणि हुंडाबळीच्या प्रथेमुळं महाराष्ट्रातल्या एका अजून पोरीनं आपला बळी दिला. म्हणजे vaishnavi hagvane मृत्यू प्रकरणातल्या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहेत, पण काही गोष्टी अशा आहेत की ज्या आता समोर येत आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे वैष्णवीची मोठी जाऊ Mayuri Jagtap नं सांगितलेले केलेले दावे आणि ह्या सगळ्यामधून पुढे येत असलेले कॉमन नाव, ज्या नावावरती सगळं प्रकरण येतंय ते नाव म्हणजे करिश्मा हगवणे, अर्थात vaishnavi आणि मयुरीची नणंद. काय संपूर्ण प्रकरण जाणून घेऊ त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. म्हणजे प्रकरण सगळं तुम्हाला माहिती आहे, पण एकदा थोडक्यात सांगतो. हे सगळं प्रकरण सुरू झालं शशांक हगवणे आणि vaishnavi कसपटे यांच्या लग्नापासून. आता हे सगळं ऐकून तुम्हाला वाटलं असेल की हे अरेंज मॅरेज आहे, पण तसं नाहीये. खरं तर हे लव्ह मॅरेज होतं. वैष्णवीचं आणि शशांकचं कॉलेजपासून प्रेम होतं. वैष्णवीच्या वडिलांचा त्यांच्या लग्नाला विरोध होता, पण तरी सुद्धा पोरीच्या प्रेमाखातर बापानं पोरीचं लग्न लावून दिलं. त्याला वाटत होतं की हगवणे कुटुंबाला आपली मुलगी द्यायला नको, पण तरी सुद्धा मुलीचं प्रेम त्या मुलावरती होतं, म्हणून वैष्णवीच्या वडिलांनी शशांक हगवणे आणि वैष्णवीचं लग्न थाटामाटात लावून दिलं. ज्या ठिकाणी सांगतील त्या ठिकाणी लग्न लावून दिलं. ज्या गोष्टी त्यांना पाहिजे होत्या अगदी साखरपुड्यापासून त्यांनी मागायला सुरुवात केली होती. वैष्णवीच्या वडिलांनी सगळ्या गोष्टी दिल्या. का तर त्यांची पार्टी मोठी आहे, आपला प्रेस्टेज कमी आहे आणि त्यांची लायकी मोठी आहे, मग आपण त्यांच्यासाठी केल्या पाहिजेत गोष्टी, म्हणून वैष्णवीचा वडील करत राहिले सगळ्या गोष्टी. <clears throat> लग्न झालं, त्यांना वाटलं होतं की पोरगी सुखात नांदेल. लग्नापर्यंत सगळ्यांना तसंच वाटत होतं. वैष्णवीचे फोटो, वैष्णवीचे व्हिडिओ, सगळ्या फोटोमध्ये व्हिडिओमध्ये vaishnavi आनंदी दिसते. लग्नाला मोठमोठ्या लोकांची हजेरी आहे, त्यात पॉलिटिकल लोक आहेत, मोठमोठे राजकारणी आहेत, अगदी अजित दादा सुद्धा आहेत लग्नाला. त्या अजित दादाची गाडीची चावी त्या वैष्णवीच्या वडिलांकडून गाडीची चावी घेऊन शशांक हगवणेच्या वडिलांना देतात. तिथं विचारतायत की हगवणे गाडी मागितली का त्यांनी दिली, म्हणजे अजितदादांना सुद्धा कुठेतरी तिथे शंका आली होती. अजितदादांनी आज सुद्धा बोलून दाखवलं की मला शंका आली म्हणून मी विचारलं, आणि त्यावेळेस मुलीच्या बापानं सांगितलं की मी माझ्या मनानं, माझ्या इच्छेनं ती गाडी दिली होती.
पण लग्न झालं, लग्नाच्या दुसऱ्या दिवशीपासून vaishnaviला टॉर्चर करण्यात आलं. टॉर्चर इथपर्यंत होतं, साधी घरातली भांडी घ्यायची म्हणली तरी ते vaishnaviला सांगत होते. इतकी बेकार मानसिकतेची ही लोक. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामधून झालं काय तर vaishnaviला त्रास सुरू झाला. इतका त्रास की ती ज्यावेळेस vaishnavi गरोदर होती त्यावेळेस तिच्यावरती संशय घेण्यात आला की हे मूल आमचं नाहीये. vaishnavi घरी आली, तिनं रॅट पॉइझन घेतलं, घरी म्हणजे माहेरी आली, तिनं विष पिऊन मरण्याचा प्रयत्न केला, ती वाचली, तिला रुग्णालयात नेण्यात आलं, रुग्ण-, रुग्णालयात तिच्यावरती उपचार झाले, तिला बरं वाटायला लागलं, त्यावेळेस परत तिला माघारी सासरी पाठवलं घरच्यांनी. का तर मुलीची बाजू, आपल्या मुलीचा संसार मोडायला नको म्हणून तिची समजूत काढून तिला परत सासरी पाठवलं नांदायला. आणि सोळा मेला vaishnaviच्या नवऱ्यानं एका नातेवाईकांना फोन केला आणि सांगितलं की vaishnaviचं आणि माझं मोठं भांडण झालंय. आणि त्याच्यानंतर तीन चार तासांनी त्यानं परत फोन केला आणि सांगितलं की vaishnaviनं गळफास घेऊन आत्महत्या केली, आम्ही तिला रुग्णालयात घेऊन चाललोय. हे सगळं vaishnaviच्या आईवडिलांना कळालं, ते रुग्णालयात पोहोचले. तिथं पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की vaishnaviला दवाखान्यात आणायच्या आधीच तिचा मृत्यू झाला होता. त्यावेळेस काहीतरी शंकेची पाल चूक चुकली आणि म्हणून त्यांनी पोस्टमॉर्टम करायची अशी इच्छा व्यक्त केली. vaishnaviला ससून रुग्णालयात नेण्यात आलं. त्यावेळेस समजलं की तिच्या अंगावरती इजा आहेत, मारहाण झालेल्या, तिच्या अंगातलं रक्त साकळलंय. आणि त्यावेळेस असं वाटायला लागलं की हे आत्महत्या नाहीये तर तिला आत्महत्या करायला प्रवृत्त केलं गेलंय किंवा तिला गळफास लावला गेलाय. आता हे सगळं प्रकरण झालं, याचा तपास सुरू झाला. vaishnaviची सासू, vaishnaviचा नवरा आणि vaishnaviची नणंद ह्या तिघांना पोलिसांनी अटक केले. पण vaishnavi vaishnaviचे सासरे राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मोठा मुलगा सुशील हगवणे दोघं सुद्धा अजून फरार आहेत. आठवडा झाला तरी दोघं सापडत नाहीयेत. सगळ्या पोलीस यंत्रणा सज्ज आहेत, त्यांना शोधण्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू आहेत. पण तरी सुद्धा सराईत गुन्हेगार नसणारे हे दोघं जण अजून किती दिवस पोलिसांना सापडणार नाहीत हा मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळे असा संशय व्यक्त केला जातोय की याच्यामध्ये राजकीय प्रेशर असू शकतं, याच्यामध्ये पॉलिटिकल प्रेशर असू शकतं. कारण काल परवा mayuri jagtap जी vaishnaviची मोठी जाऊ होती ती प्रसारमाध्यमांच्या समोर आली. तिनं सुद्धा हेच सांगितले की मला सुद्धा असाच त्रास दिला जायचा, मला आणि vaishnaviला एकमेकींसोबत बोललं दिलं बोललं दिलं जात जात नव्हतं. दोन वर्ष झाले vaishnaviच्या लग्नाला, पण दीड वर्षामध्ये मयुरी आणि vaishnaviनं एक शब्द सुद्धा एकमेकींसोबत बोलला नव्हता. vaishnavi एका खोलीमध्ये बंद असायची, मयुरी एका खोलीमध्ये बंद असायची. मयुरी त्याच घरात वेगळं राहत होती, का तर ती तिला जे पटत नाही त्या गोष्टींना विरोध करायचा आणि ते हगवणे कुटुंबियांना मान्य नव्हतं. फक्त फरक इतकाच होता की vaishnaviचा नवरा तिच्यासोबत नव्हता आणि मयुरीचा नवरा तिच्या सपोर्टमध्ये होता. म्हणूनच मयुरी म्हणते माझा नवरा माझ्याबरोबर होता म्हणून मी वाचले. हे सगळं झालं. मयुरीनं सुद्धा नोव्हेंबर चोवीस मध्ये एक कंप्लेंट केली होती पोलीस स्टेशनला हगवणे कुटुंबियांच्या विरोधात. त्या कंप्लेंटची जर दखल घेतली गेली असती तर आज vaishnavi जिवंत असते.
मयुरीचे कपडे फाटले होते, तिच्या अंगावरती रक्ताचे डाग होते, तिच्या अंगावरती इजा झाल्या होत्या. अशा अवस्थेत ती पोलीस स्टेशनला गेली होती तक्रार नोंदवण्यासाठी, पण त्यावेळेस पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतली नाही. तिला सांगितलं की सामंजस्यानं जे काय प्रकरण असेल ते मिटवून घ्या. आता मयुरी पुढे येते, मयुरी जे काय असेल ते खरं सांगते, पण प्रश्न असा पडतोय की जर वैष्णवीच्या सॉरी जर मयुरीच्या नवऱ्याची चूक नव्हती तर मयुरीचा नवरा आज फरार काय? जर मयुरीचा नवरा मयुरीच्या बाजूने होता, तो वैष्णवीच्या बाजूने असेल तर आज तो फरार का आहे? आता ह्या सगळ्यामधून एक नाव सारखं सारखं समोर येतंय, ते नाव आहे करिश्मा हगवणे, म्हणजे ह्या दोघींची नणंद. मयुरीने सुद्धा सांगितले की माझी सासू माझ्याबरोबर आधी चांगलं वागायची, पण ज्यावेळेस करिश्मानं त्या सासूला भरवायला सुरुवात केली त्यावेळेस सासू तिच्याबरोबर चांगलं वागायचं बंद झाली. त्यामुळं हे कुठंतरी करिश्मा हगवणे ही व्यक्ती जी आहे, ही स्त्री जी आहे, ही बहुतेक कुठंतरी ह्या सगळ्याला कारणीभूत आहे असं प्रथमदर्शनी वाटते. आता काय आहे ते पोलीस प्रकारात सगळं समोर येईलच, पण असं महाराष्ट्रातल्याच काय जगातल्या कोणत्याही लेकी लेकीसोबत असं होऊ नये. आणि सगळ्या लेकींना सुद्धा विनंती आहे, लेकीच्या आईवडिलांना विनंती आहे, नुसतं घर बघून, नुसता पैसा बघून, त्यांची प्रेस्टीज बघून फक्त पोरगी देऊ नका. ती लोकं खरंच तशी चांगली आहेत का ते सुद्धा बघा. आता हे अरेंज मॅरेज असतं तर असं बोलू शकलो असतो, पण हे तर लव्ह मॅरेज होतं. मग मुलींनी सुद्धा काळजी घ्या, मुलांनी सुद्धा काळजी घ्या. हे फक्त असं नाही की हुंडा फक्त मुलीं मुलांकडूनच घेतला जातो, मुलीच्या बाजूंकडून सुद्धा हुंडा घेतला जातो. पण हे प्रकरण ही प्रकरणं इतक्या मोठ्या लेवलपर्यंत जात असतील तर दोन्ही बाजूने तो विचार करणं गरजेचं आहे. एखाद्या मुलीचा जीव जातोय आपल्या महाराष्ट्रात, आपल्या पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्रात, कशासाठी? हुंड्यासाठी. निंदनीय गोष्ट आहे. तिसरी चौथीला असताना आम्ही पथनाट्य बघायचो हुंड्याच्या विरोधातली. आता वाटत होतं की हे सगळं थांबलं असेल, पण अजून सुद्धा तेच चालू आहे महाराष्ट्रात. आणि हे थांबलं पाहिजे, याच्यासाठी काहीतरी कडक कारवाई झाली पाहिजे, कडक निर्बंध लावले पाहिजेत. हुंडा प्रतिबंधक कायदा कशासाठी आहे, त्या कायद्याची अंमलबजावणी नीट होते का ते बघितलं पाहिजे. ह्या सगळ्या प्रकरणाची निष्पक्षपातीपणे राजकीय हस्तक्षेप न होता चौकशी झाली पाहिजे. असं म्हणण्यामागचं कारण आहे की mayuri jagtap सांगते की तिची सासू तिला धमक्या द्यायची की तू आमचं काही वाकडं करू शकत नाही, तू आमच्या विरोधात काहीही केलंस तरी आमचा बाप तुझ्यावरती बसलाय. आणि तो बाप होता राजेंद्र हगवणे यांच्या बायकोचा भाऊ का कोणीतरी, तो पोलिसामध्ये आहे आणि त्याची धमकी मयुरी जगतापला दिली जात होती. त्यामुळं या प्रकरणाचा तपास किती निष्पक्षपातीपणे होतोय ह्या सगळ्यामध्ये संशय व्यक्त केला जातोय. पण हा सगळा तपास लवकरात लवकर पूर्ण व्हावा आणि मला तर वाटतं की ह्या लोकांना, जे असे कोणी लोक आहेत ना, त्यांचं आयुष्य बर्बाद झालं पाहिजे. राजेंद्र हगवणे जर राजकीय माणूस असेल तर त्याला साध्या झेडपीच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीला सुद्धा उभा राहण्याचा अधिकार नाही मिळाला पाहिजे. जे काय असेल ते प्रशासनानं कडक कारवाई करावी हीच अपेक्षा. धन्यवाद.